नमस्कार रसिक श्रोते हो, मी आपणासमोर माझी कविता घेऊन येते आहे. नाव आहे मोक्ष. जाती का धुवून पाप, जाती का धुवून पाप, गंगेत करून स्नान, कशी धुवाल सांगा मनातील घाण. उगवते मनातून, उगवते मनातून पाप असो वा पुण्य, करून मनास साफ होतील पाप शून्य. बाजारी श्रद्धेच्या, बाजारी श्रद्धेच्या लुटारूंचे भय, लुटती भोळ्या भक्ता पापांचे त्यांच्या काय. मरतात गंगेकाठी, मरतात गंगेकाठी चेंगरून कुंभमेळी, मिळेल कसा मोक्ष सोडून संसार अर्ध्यावरी. मिळविण्या मोक्ष, मिळविण्या मोक्ष जाळू अंतरीचे क्लेश, होऊ दुःख मुक्त जाळून राग लोभ द्वेष, जाळून राग लोभ द्वेष, जाळून राग लोभ द्वेष. धन्यवाद. आपल्याला जर माझी कविता आवडली असेल तर कृपया त्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.